आजच्या व्हिडिओला सुरुवात करण्या अगोदरच एक कळकळीची विनंती आहे की उबाठा गटाच्या चेल्या चपाट्यांनी आणि चाटुकारांनी ह्या व्हिडिओपासून लांब राहावं. आजच्या व्हिडिओमध्ये आम्ही जो विषय मांडणार आहोत कदाचित त्या विषयामुळे तुमच्या बुडाला प्रचंड आग लागू शकते आणि तुमचा दिवस अस्वस्थ जाईल. दिवसच काय, तुम्ही जर खरे हिंदू असाल तर इथून पुढचं तुमचं सगळं आयुष्य अस्वस्थतेतच जाणार, कारण ज्याप्रमाणे तुमचा मालक लाचार आहे त्याचप्रमाणे तुम्ही सुद्धा लाचार आहात. आजपर्यंत सगळ्यांना असं वाटत होतं की उद्धव ठाकरे यांचा मोदी द्वेष इतका वाढलेला आहे की ते अत्यंत बेताल बडबड करत आहेत. अनेकांचा असाही समज झाला की उद्धव ठाकरे यांच्या मेंदूवर परिणाम झालेला आहे आणि त्यामुळे त्यांचं हे असं वागणं सुरू आहे. उद्धव ठाकरे कधी नरेंद्र मोदींची लायकी काढतात तर कधी narendra modi यांची तुलना औरंगजेबाशी करतात, कधी DEVENDRA FADANVIS यांच्या शरीरावरून त्यांच्यावर घाणघाण टोमणे मारतात तर कधी असंबंध बोलत ज्याप्रमाणे नळावर पाण्यासाठी बायका भांडतात त्याप्रमाणे आरडाओरड करायला सुरुवात करतात. उद्धव ठाकरे यांना अजिबातच कल्पना नाहीये की आपण रसातळाला ऑलरेडी गेलेलो आहोत. आपल्या प्रत्येक प्रचार सभेमधून उद्धव ठाकरे छाती बडवत ओरडत असतात की मला सांगा मी कुठे हिंदुत्व सोडलंय, एक तरी उदाहरण द्या. यांचं हिंदुत्व सोडल्याचा एक खणखणीत व्हिडिओ आम्ही आमच्या यूट्यूब चॅनलवर या अगोदर प्रकाशित केलेला आहे. उद्धव ठाकरे यांनी तो एकदा बघून घ्यावा. त्यामुळे आता पुन्हा त्या विषयावर बोलण्यात आम्हाला रसच नाहीये. मात्र उद्धव ठाकरे यांनी नुकतंच जे विधान केलेलं आहे त्याचा समाचार घ्यायचा म्हणून आजचा हा व्हिडिओ प्रपंच. विषयाला सुरुवात करण्या अगोदर एक अत्यंत महत्त्वाची गोष्ट मुंबईकरांना आम्हाला सांगायची आहे. मुंबईकरांनाच कशाला, अख्ख्या महाराष्ट्राला आणि अख्ख्या जगाला कळू द्या. उबाठा गटाचे mumbai लोकसभा मतदारसंघाचे उमेदवार अमोल कीर्तीकर यांच्या प्रचार रॅलीमध्ये एक चेहरा सातत्यानं दिसतोय. तो चेहरा म्हणजे इक्बाल मुसा. आता विचारू नका की हा इक्बाल मुसा कोण आहे. इक्बाल मुसा हा तोच आहे जो त्र्याण्णवच्या बॉम्बलास्ट मधला आरोपी आहे, जो शिक्षा भोगून आलेला आहे. त्र्याण्णवच्या बॉम्बलास्टमध्ये जे जीव गेले त्या पापाचा धनी उद्धव ठाकरे यांच्या गटाचा प्रचार मुंबईमध्ये राजरोसपणे करतोय. याची ना अमोल कीर्तीकर यांना शरम आहे, ना संजय राऊतला, ना उद्धव ठाकरेला. sanjay raut आपल्या भाषणामधून किंवा ठाकरेंचा उल्लेख करत असताना कधीच ठाकरे असं म्हणत नाहीत. ठाकरेंनी असं केलं, ठाकरेंनी तसं केलं असं कधीच म्हणत नाही sanjay raut. sanjay raut काय म्हणतो? ठाकरेंनी असं केलं, ठाकरेंनी तसं केलं. उद्धव ठाकरे यांचा ठाकऱ्या असा जो अपभ्रंश sanjay raut यांनी केलेला आहे तो आता आम्हाला सुद्धा आवडायला लागलाय. narendra modi यांनी आपल्या प्रचार सभेमधून उद्धव ठाकरे यांचा उल्लेख असा केला की ही बाळासाहेबांची नकली संतान आहे आणि त्यामुळे उद्धव ठाकरे यांचा इतका तिळपापड झाला की आता काय बोलावं हेच त्यांना सुधरत नव्हतं. ज्याप्रमाणे narendra modi यांनी sharad पवारांचा भटकती आत्मा म्हणून उल्लेख केला, त्याचप्रमाणे narendra modi यांनी उबाठा गटाची SHIVSENA ही नकली SHIVSENA आहे आणि उद्धव ठाकरे हे बाळासाहेब ठाकरे यांचे नकली पुत्र आहेत असा उल्लेख केला, जो अत्यंत योग्य आहे. वंदनीय बाळासाहेब ठाकरे यांनी आजवर कधीही भगव्याचा अपमान होऊ दिला नाही, किंबहुना भगवाच सर्वतोपरी हे बाळासाहेब ठाकरे यांचं तत्व होतं. मात्र त्यांच्या याच तत्वाला त्यांच्या या कुपुत्राने तिलांजली दिलेली आहे. उद्धव ठाकरे यांचं म्हणणं असं आहे की भगवा हे फडकं आहे, ज्या भगव्याच्या इभ्रतीसाठी, प्रेमासाठी, निष्ठेसाठी आजवर अनेकांनी आपल्या जीवनाचं बलिदान दिलेलं आहे, त्या भगव्याला उद्धव ठाकरे फडकं म्हणतात. आपल्या प्रचार सभेतून जाहीरपणे उद्धव ठाकरे यांनी भगव्याचा फडकं असा उल्लेख केलेला आहे, ज्यावरून भाजपचे प्रदेशाध्यक्ष बावनकुळे यांनी त्यांची चांगलीच हजेरी घेतली. एरवी राज्यामध्ये काहीही खुट्ट झालं की उद्धव ठाकरे लगेच त्यांचं कार्ड खेळायला सुरुवात करतात की हा महाराष्ट्राचा अपमान आहे, हा हिंदूंचा अपमान आहे, हा मराठी लोकांचा अपमान आहे, हा मराठी अस्मितेचा अपमान आहे. मग जेव्हा उद्धव ठाकरे भगव्याला फडकं म्हणतात तेव्हा हा भगव्याचा सन्मान आहे की भगव्याचा अपमान आहे हे आता तुम्ही लोकांनी सांगायला हवं. उद्धव ठाकरे भ्रष्ट आहेत, भ्रष्टच होते. उद्धव ठाकरे भ्रष्टपणापासून भ्रमिष्ट झाले हे सुद्धा सगळ्यांना ठाऊक आहे. मात्र भ्रमिष्टपणा सुद्धा मागे सोडून उद्धव ठाकरे भामटेपणा करत आहेत हे त्यांनी त्यांच्या स्वतःच्याच बोलण्यातून दाखवून दिलेलं आहे. अनेक जण आमच्या व्हिडिओच्या कमेंटमध्ये आम्हाला सांगतात की यांचं तोंड दाखवत जाऊ नका हो, बघायला अजिबातच आवडत नाही, दिवस खराब जातो, ही यांची खरी लायकी आहे. आणि हे आपल्या प्रचार सभेतून narendra modi यांची लायकी काढतात. अहो, ते देशाचे पंतप्रधान आहेत, तुम्ही कोण आहात? पक्ष गमावलेला, चिन्ह गमावलेला एक साधारण मोदींच्या भिकेवर बनलेला विधान परिषदेचा एक साधा आमदार, या पलीकडे तुमचं कर्तृत्व काय? narendra modi यांची लायकी काढत असताना तुम्हाला हे कसं कळत नाही की तुम्ही पक्षप्रमुखाचे गटप्रमुख झालेला आहात? संभाजीनगरमध्ये तुमच्या प्रचार सभेचा खर्च करण्यासाठी तुमच्या उमेदवाराकडे पैसाच नव्हता. तुमचा उमेदवार म्हणजेच तो चंद्रकांत खैरे तुमच्याकडे रडत रडत आला आणि त्यानं सांगितलं की साहेब माझ्याकडचा पैसा संपलाय, आता मी काय करू? तेव्हा तुम्ही त्याला उत्तर दिलेलं होतं की अरे मी तरी काय करू, माझा सुद्धा पैसा संपलेला आहे. मग तेव्हा तुमचे विरोधी पक्ष नेते अंबादास दानवे यांनी मनावर घेतलं आणि जो काही थोडाफार खर्च करायचा होता तो तुमच्या प्रचार सभेचा खर्च अंबादास दानवे यांनी केला. ही तुमची अवस्था आहे आणि तुम्ही दुसऱ्याची लायकी काढता. ज्या भगव्याचं राजकारण करून आजपर्यंत तुम्ही तुमची राजकीय पोळी भाजलेली आहे त्या भगव्याला फडकं म्हणून तुम्ही काय मर्दुमकी गाजवली हो? आता महाराष्ट्राचा अपमान नाही झाला का? आता मराठी अस्मितेचा अपमान नाही झाला का? शिवरायांचा अपमान नाही झाला का? आमच्यासारख्यांसाठी भगवा हा सर्वतोपरी आहे. त्या भगव्यासाठी आम्ही आमचे प्राण सुद्धा देऊ शकतो. उद्धव ठाकरे साहेब, आमच्या भगव्याला फडकं म्हणणं हे तुम्हाला शोभत नाही, याची जाहीर माफी तुम्हाला मागावीच लागणार. तुम्ही खांद्यावर हिरवी शाल घेतली म्हणून आमचा रंग फिक्का पडणार नाही बरं का, तो उलट आणखी घट्ट होणार आहे. नारायण राणे, नितेश राणे आणि निलेश राणे ज्या शब्दांमध्ये तुमची खरडपट्टी काढतात ना, तेच योग्य आहे. तुम्हाला तीच भाषा कळते आणि तुम्हाला त्याच भाषेमध्ये उत्तर मिळायलाच हवं. मित्रांनो, कळकळीची विनंती आहे, हा व्हिडिओ महाराष्ट्राच्या कानाकोपऱ्यात पोहोचवा. भगव्याचा अपमान सहन कधीच केला जाऊ शकत नाही. हा भगवा आपल्या आई तुळजा भवानीचा आहे. हा भगवा आपल्या आराध्य शिवबांचा आहे. स्वराज्यासाठी धारातीर्थी पडलेल्या प्रत्येक मावळ्याचा अभिमान हा भगवा आहे. प्रत्येक हिंदू आणि प्रत्येक मराठी माणसाचा मानबिंदू हा भगवा आहे. आठवण म्हणून एक गोष्ट आम्ही तुम्हाला सांगू इच्छितो. मराठा क्रांती मोर्चे निघाले होते तेव्हा सर्वात पहिला मोर्चा हा संभाजीनगरातून निघाला होता. तेव्हा हाच भगवा हातात घेऊन मराठ्यांनी क्रांती मोर्चा सुरू केला होता आणि उद्धव ठाकरे यांचे आजचे विरोधी पक्ष नेते अंबादास दानवे यांनी क्रांती चौकामध्ये जाऊन एका मराठा आंदोलकाच्या, ज्याने हातात भगवा धरलेला होता, त्याच्या छातीत पाय मारलेला आहे. याचा व्हिडिओ इंटरनेटवर आजही अवेलेबल आहे. उद्धव ठाकरे साहेब, हज हाऊस बांधताना तुम्हाला भगवा आठवला नाही, याकूब मेमनची कबर सजवताना तुम्हाला भगवा आठवला नाही, मात्र मतांची भीक मागताना, मतांचा जोगवा मागताना तुम्हाला हिंदुत्व आठवतं, भगवा आठवतो आणि वरतून परत तुम्ही भगव्याला फडकं म्हणता. आदरणीय वंदनीय बाळासाहेब ठाकरे जर आज खरंच स्वर्गातून बघत असतील तर त्यांच्या मनाला, त्यांच्या जीवाला किती यातना होत असतील मित्रांनो, याचा थोडा विचार करा. कल्पना करा की आज जर खरंच हिंदू हृदय सम्राट बाळासाहेब ठाकरे असते आणि त्यांच्या समक्ष उद्धव ठाकरे यांनी भगव्याला फडकं संबोधलं असतं तर साक्षात वंदनीय बाळासाहेब ठाकरे यांनी उद्धव ठाकरे यांचे काय हाल केले असते. अहो, तुमच्यापेक्षा मग ते राज ठाकरे भारी आहेत ना. मदरशांमधून आणि मस्जिदींमधून जेव्हा फतवा निघतो, हिंदू विरोधी मतदान करा, राज ठाकरे नावाचा एकच वाघ आहे या महाराष्ट्रामध्ये, ज्यानं सांगितलं की मी फतवा काढतो आज, करा हिंदूंना मतदान. मित्रांनो, राज ठाकरे यांच्या राजकीय भूमिका या वेगवेगळ्या असतात, यात वादच नाही. मात्र राज ठाकरे कधीही हिंदुत्वापासून दूर गेलेले नाही, कधीही त्यांनी मराठी माणसाच्या न्याय हक्काला डावललेलं नाहीये. जे काम उद्धव ठाकरे सातत्यानं करत आलेले आहेत गेल्या बारा वर्षांची यांची तुम्ही कारकीर्द तपासा. एखादं कुटुंब असतं, त्या कुटुंबामध्ये समजा चार मुलं आहेत, त्या चार मुलांपैकी दोन तीन मुलं ही खूप उच्च पदावर पोहोचतात त्यांच्या स्वकर्तृत्वानं, मात्र एखादं नालायक निघतं आणि त्या नालायकाचं पुढे भविष्यामध्ये काय होणार याची चिंता आई बापाला सतत लागून असते. कदाचित म्हणूनच आपल्या उतरत्या वयामध्ये बाळासाहेब ठाकरे यांना महाराष्ट्राला विनंती करावी लागली की जसं तुम्ही आजपर्यंत मला सांभाळलं तसं इथून पुढे माझ्या या नालायक मुलाला आणि त्याच्या मुलाला सुद्धा सांभाळा. बाळासाहेब ठाकरे यांना सुद्धा माहीत होतं की आपला पुत्र हा कुपुत्र आहे. होय, कुपुत्रच, कारण जो भगव्याला फडकं म्हणतो तो कुपुत्रच असला पाहिजे. कदाचित या व्हिडिओ नंतर आमच्यावर सुद्धा हल्ले होतील, यांचे भाडोत्री गुंड येतील, ठोकाठोकीची भाषा करतील, आम्हाला टार्गेट करण्याचा प्रयत्न करतील. ठीक आहे, करा बाबा. हो, अहो उखळात डोकं घातलंय, आता पाच पडतात की शंभर पडतात याचा विचार आम्ही करतच नाही. आणि आम्ही लढतोय, आम्ही आमच्या भगव्यासाठी लढतोय आणि आमच्यावर हात उचलणाऱ्यांनी एकदा फक्त मनातून विचार करायचा की भगवा हे फडकं आहे की आपला मानबिंदू, आणि मग बोलायला यायचं. अनेकांना असं वाटत असेल की हे भित्रे लोक आहेत, घाबरट लोक आहेत, म्हणून हे यांचे चेहरे दाखवत नाहीत. चेहरे दाखवणार आहोत आम्ही. आत्ता सध्या आमच्या टीममधले, महाप्रपंचच्या टीममधले सगळेजण आपापल्या कामांमध्ये व्यस्त आहेत. कोणी नोकरी करतंय, कोणी व्यवसाय करतंय आणि हे सगळं सांभाळून आम्ही लोक एका विचाराने एकत्र आलेलो आहोत आणि आम्ही हा प्रपंच सुरू केला. यामध्ये I T engineer आहेत, काही व्यावसायिक आहेत, काही पत्रकार सुद्धा आहेत, काही पोलीस अधिकारी आहेत, काही ज्येष्ठ वकील सुद्धा आहेत. कायदेशीर लढाईमध्ये आमचे विरोधक कधीच जिंकू शकत नाहीत. हे फार फार तर काय करू शकतात, वैयक्तिक टार्गेट करतील ना. सबस्क्रायबर्सचा एक लाखाचा आकडा पार होऊ द्या, मग यांना सुद्धा यांची जागा दाखवून देऊ आपण. मित्रांनो, अनेक जण म्हणतात महाप्रपंचचा चेहरा कोण आहे? महाप्रपंचचा चेहरा म्हणजे तुम्ही आहात, जे आमच्या व्हिडिओमध्ये कमेंट करतात, आम्हाला नवीन नवीन मुद्दे सुचवतात, कोणत्या विषयावर आम्ही बोलावं यासाठी जे लोक आग्रह धरतात ते MAHA PRAPANCH आहेत. महाप्रपंचचं कौतुक आपण पुन्हा कधीतरी करत बसूया. आज जोडे मारायचे आहेत. तर मित्रांनो, भगवा म्हणजे फडकं ह्या विधानावर उद्धव ठाकरे यांचा तुम्हाला जर काही समाचार घ्यायचा असेल ना, कमेंट बॉक्समध्ये नक्की लिहा. आज होऊनच जाऊ दे. म्हणूनच पुन्हा एकदा विनंती आहे, हा व्हिडिओ महाराष्ट्रातल्या कानाकोपऱ्यात पोहोचवा. ही तुमची सुद्धा जबाबदारी आहे, कारण तुम्ही MAHA PRAPANCH आहात.
सत्य मांडण्यासाठी आणि सत्य बोलण्यासाठीचा मंच म्हणजे MAHA PRAPANCH. आज आम्ही तुम्हाला अजिबात सांगणार नाही की MAHA PRAPANCH या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. तुम्ही जर हिंदू असाल, भगव्याची शान, भगव्याचा मान आणि भगव्याचा अभिमान, स्वाभिमान जर तुमच्यात असेल तर तुमचं बोट आपोआपच सबस्क्राईबचं बटन दाबेल. उद्धव ठाकरे यांनी भगव्याला फडकं म्हटल्यामुळे आमचा प्रचंड संताप झालेला आहे, आमच्या अख्ख्या टीमचा संताप झालेला आहे. त्यामुळे आता कुठलीही अपील आम्ही करणार नाही. हा व्हिडिओ आम्ही इथेच संपवतोय. मित्रांनो, समोरच्याने लाज सोडली आहे म्हणून आपणही सोडायची का, एवढाच एक प्रश्न मनाला विचारा आणि मग ठरवा. मुंबईकरांनो, नाशिककरांनो, काळ तुमच्या दारात येऊन ठेपलाय, त्याला कसं उत्तर द्यायचं हे तुमच्या हातात आहे. ते तुम्ही मतपेटीमधून देऊ शकता. उत्तर कसं द्यायचं हे तुमच्या हातात आहे, तेव्हा तुम्ही ठरवा आणि कोणतं बटन दाबायचं हा निर्णय तुम्ही तुमचा घ्या. एवढंच बोलून आजचा व्हिडिओ आम्ही संपवतोय. जाता जाता फक्त एकच छोटीशी विनंती, जर आयुष्यात कधी जमलं ना तर भगव्याची लाज राखा, भगव्याचा मान राखा, भगव्याचा स्वाभिमान राखा, भगव्याचा अभिमान बाळगा. या भगव्यासाठी आजपर्यंत ज्यांनी आपले प्राण अर्पण केलेले आहेत त्यांची आठवण जरी आली तरी अंगावर शहारे येतात. मित्रांनो, याचसाठी केला होता का रे अट्टाहास? जो कोणी आमचा हा व्हिडिओ शेवटपर्यंत बघत असेल त्याच्यापर्यंत आमच्या वेदना आणि आमच्या भावना नक्कीच पोहोचतील आणि तो व्यक्ती या गोष्टींचा नक्कीच विचार करेल अशी आम्हाला खात्री आहे. मित्रांनो, खरं तर आपल्यासारख्या नोकरपेशी, हातावर पोट असलेल्या लोकांचं राजकारण हे क्षेत्रच नाही. आपल्याला राजकारणात पडायचंच नाही आहे. मात्र राजकारणात आज जे काही सुरू आहे ते तरी आपण बदलू शकतो ना हो. आपण रोज रोज का अपमानित व्हायचं, का मान खाली घालायची, याचा एकदा तरी विचार करा ना हो. जाऊ द्या, आणखी काय बोलायचं, तुम्ही सगळे सुज्ञ आहात, निर्णय घ्या. पण भगव्याच्या विरोधात जो जाईल तो आपला नाही, एवढंच लक्षात ठेवा. आज भगव्याची साथ सोडली तर उद्या कुठल्या तरी मैदानामध्ये तुमचं थडगं बांधलं जाईल, एवढंच लक्षात ठेवा. आपल्या भविष्याचा विचार करा आणि मगच मतदान करा. जय हिंद, जय महाराष्ट्र, वंदे मातरम, जय श्रीराम.